Audio Jungle. Ahilyanagar ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा हार जीतचा जुगार खेळत असल्याबाबत बातमी मिळाल्याने तत्काळ भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचा स्टाफ बोलावून छापा टाकण्यासाठी अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये विशेष पथकाने जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम मांडी घालून गोलाकार बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत व समोर डावामध्ये पैसे असल्याचे दिसून आले. पोलीस स्टाफची व पंचाची खात्री झाल्याने छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी असलेले इसम पळून जाऊ लागले. त्यांना पोलीस पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले. एकूण 12 इसम मिळून आले. मिळून आलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याचे ओळख सांगून त्यांना विश्वासात घेऊन पंचासमक्ष त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 92,990 रुपये रोख रक्कम, 2,40,000 रुपये किमतीचे 16 मोबाईल फोन, 14 लाख रुपये किमतीचे लहान मोठे 6 वाहने असा एकूण 17,32,990 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन मिळून आलेल्या 12 आरोपीसह भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे कायदेशीर कारवाई करण्याकामी घेऊन आले. मिळून आलेल्या 12 इसमांची नावे अनिकेत सुभाष कुऱ्हाडे, राहुल वाळू लड्डा, भूषण भगवान धाडगे, मुस्सा ईसा शेख, दिलीप शिवाजी दुसुंगे, जिशान राजू इनामदार, असलम मोहम्मद शेख, उमेश किसन कोतकर, समीर सईद सय्यद, रफिक हसन शेख, अल्ताफ मुस्ताक शेख, शब्बीर हुसेन खान असे मिळून आले. वरील प्रमाणे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्ड्यावर छापा टाकून मिळालेला 12 इसमांविरुद्ध एकूण 17,32,990 रुपये किमतीच्या मुद्देमालासह गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Audio Jungle.